नमस्कार. आपण आज लता मोरे यांच्या बारामतीच्या घरामध्ये आहोत. तर 12 वर्ष म्हणजे की 20 वर्ष लता त्यांच्या डोक्यामध्ये जट होती आणि एक वर्षापूर्वी आपण त्यांची जट काढली आणि जट काढल्यानंतर जट त्यांना काय त्याचे अनुभव आले की चांगलं झालं का वाईट झालं का, आपण त्यांच्याच तोंडाकडून तोंडी ऐकूया. त्यांची मुलगी पण आपल्यासोबत आहे. तर लता ते तुम्ही काय सांगाल?
बोलताय.
सांगा ना, काय जट काढल्यामुळे तुम्हाला
बोला ना, असं काय नाही ते घरगुती आहे.
कसं वाटलं तुम्हाला?
कसं वाटतंय?
मला बरं वाटतंय असं म्हणा की काय.
माझी जट काढल्यामुळं मला बरं वाटतं.
बरं वाटतं. काही त्रास होतो का?
हो.
काही वाईट झालं का?
नाही, काही नाही त्रास. नाही, काय झालं, चांगलं झालं.
चांगलं झालं.
साधारणतः लोकांचा दृष्टिकोन खूप वेगळा होता. म्हणजे लोक प्रत्येक वेळेला घरी येऊन सांगायचे की जट काढल्यानंतर ना बरेच काही वाईट परिणाम होऊ शकतात. पण आज एक वर्ष झाली जट काढून माझ्या आईच्या ह्याच्यामध्ये प्रकृतीमध्ये खूप सारी सुधारणा झाली. डॉक्टरांनीही बऱ्याच वेळेला आम्हाला गाईड केलेलं होतं की जटमुळे डोक्यातल्या बऱ्याच साऱ्या बारीक केसासारख्या असलेल्या नसा ज्या आहेत त्या दबल्या गेलेल्या होत्या. जट ज्यामुळे काढली त्यामुळे रक्ताचा पुरवठा जो आहे तो योग्य प्रमाणात होतोय आणि तिचा प्रत्येक वेळेला डोळा जो आहे तो बंद होत होता, प्रत्येक वेळेला बोलताना चेहराही वाकडा होत होता, तो आता पूर्णपणे बरा झालेला आहे. तर साधारणतः हा लोकांचा एक गैरसमज आहे की जट येणं हा प्रकार जो म्हणतो म्हणजे आम्हाला खूप चांगला अनुभव आला.
अच्छा.
लोकांमध्ये म्हणजे ती कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी होत नव्हती. माझं लग्न होऊन 8 वर्ष झालं, अद्याप ती माझ्या घरी अजून आलेली नाही.